Rahaupdatenews.
सायगाव पिलखोड गटात महेश सोनार यांचे पुनरागमन, विकासाचे नैराश्य पळवून अपेक्षांचा सूर्योदय. सायगाव, तालुका चाळीसगाव. दोन हजार अकरा साली सायगाव पिलखोड गणातून निवडणूक लढवून फारच मोठ्या मतांनी पराभव स्वीकारल्यानंतर थोडी विश्रांती घेतली असली तरी महेश सोनार यांनी राजकारणातून, समाजसेवेतून माघार घेतली नव्हती. दोन हजार तेरा ते दोन हजार वीस दरम्यान त्यांनी माजी खासदार उन्मेष पाटील यांचा फक्त स्वीय सहाय्यक म्हणून नव्हे, तर एक कार्यकर्ता म्हणून खांद्याला खांदा लावून चाळीसगाव तालुक्याचा सर्वांगीण विकासात मोलाची भूमिका बजावली. या काळात पिलखोड गटातील रस्ते, पाणीपुरवठा, शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रातील अनेक विकास कामात त्यांचा थेट सहभाग राहिला. त्यांनी गटातील जनतेशी सतत संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेऊन उपाययोजना केल्या. कोरोना काळात त्यांनी गिरणा जल फाउंडेशनच्या माध्यमातून रुग्णांना औषधोपचार, मास्क वितरण तसेच गरीब कुटुंबांना आर्थिक मदत केली. उन्मेष पाटील आमदार असताना मुख्यमंत्री सहायता निधीमधून अनेक गरजू रुग्णांना आर्थिक मदत मिळवून देण्यात त्यांनी पुढाकार घेतला. मुंबईत दाखल असलेल्या रुग्णसेवेत आजही त्यांचा सहभाग कायम आहे. दोन हजार पंचवीसच्या राजकीय वातावरणात महेश सोनार हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या तिकिटावर जिल्हा परिषद गटात इच्छुक उमेदवार म्हणून पुन्हा एकदा रिंगणात उतरले आहेत. स्थानिक मतदारसंघात त्यांच्या विकासकामांचा ठसा आणि लोकांशी असलेला जवळचा संपर्क यामुळे या निवडणुकीत त्यांना मोठा फायदा होईल असा विश्वास त्यांच्या समर्थकांमध्ये व्यक्त होत आहे. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.